नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महिला दिनानिमित्त अतिशय सुंदर फक्त 5 ओळींचे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. आज 8 मार्च या दिवशी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. महिलांविषयी सन्मान, आदर, प्रेम व्यक्त करणे हा महिला दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश आहे. 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. या दिवशी सर्व क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला जातो. आपण सर्वांनी मिळून महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न केले पाहिजेत. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.